श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे मकर संक्रांत आणि तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांत जी असते तर ती संपूर्णपणे सूर्याच्या वर्चस्वाखाली येत असते. म्हणजेच काय, भगवान सूर्यदेव हे जे आहे तर ते धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतात. यालाच मकर संक्रांती किंवा मकर संक्रमण असं म्हणत असतात. आणि बघा, एकमेव जे देवता आहे तर आपल्याला प्रत्यक्षपणे दिसतात तर ते म्हणजे भगवान सूर्यदेव. सूर्यदेव हे आपल्याला काय प्रदान करतात तर आपल्याला वर्चस्व, सत्ता, पैसा, धन, संपत्ती सर्व प्रदान करून देण्याचं काम कोण करतात तर ते भगवान सूर्यदेव असतात. तर मकर संक्रांतीपासून शेतीमध्ये जे पिकं असतात तर ते पिकं कापणीला सुरुवात होत असते. म्हणजेच काय, हा मकर संक्रांतीचा जो काळ असतो तर तो शेतीसाठी पूरक मानला जातो. मकर संक्रांतीचे हे जे 3 दिवस असतात कोणते तर भोगी, मकर संक्रांत आणि मकर संक्रांत झाल्यानंतर उद्याचा जो करीचा दिवस आहे तो, तर या 3 दिवस खूप महत्त्वाचे असतात आणि ग्रह हे त्यांचे दिशा, त्यांची चाल बदलत असतात. आता जसं की सूर्यदेवांनी मकर राशीमध्ये प्रवेश केलेला आहे तर त्याच प्रकारे बाकीचे जे ग्रह असतात तर ते सुद्धा त्यांची चाल बदलत असतात, त्यांची जागा ते बदलत असतात आणि त्या प्रत्येक ग्रहाचा आपल्या जीवनावरती एक वेगळ्या प्रकारे परिणाम हा पडत असतो. प्रत्येक ग्रह आपल्या जीवनामध्ये काही ना काही दुःख, काही ना काही सुख, काही ना काही अडचणी किंवा अडचणीतून मार्ग आपल्याला घेऊन येत असतो. तर याच सूर्याचा आपल्यावरती काय प्रभाव पडतो तर आपल्याला सत्ता सूर्यदेव प्रदान करतात, धनसंपत्ती प्रदान करतात. तर आता मकर राशीमध्ये संक्रमण केल्यामुळे काही राशींना याचे चांगले फायदे होणार आहेत. तर त्याच कोणत्या 6 राशी आहेत तर ही मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. आता ही जी माहिती आहे ज्योतिषशास्त्रानुसार मी तुम्हाला देत आहे, त्यामुळे कोणकोणत्या राशी आहेत त्या आपण बघूया. तर चला, पहिली रास जी आहे तर ती म्हणजे कन्या रास, त्यानंतर कुंभ रास, त्यानंतर मेष रास, धनु रास, वृषभ रास आणि सिंह रास. तर ह्या ज्या 6 राशी आहेत तर ह्या 6 राशींना चांगले दिवस सुरू होणार आहेत. कामांमध्ये येणारे अडथळे दूर होणार आहेत, प्रत्येक कामामध्ये त्यांना यशाची प्राप्ती होणार आहे आणि पैशांच्या जर काही अडचणी असतील तर त्या अडचणीसुद्धा दूर होणार आहेत. फक्त कष्ट करत राहा, कष्टासोबत या ग्रहमानांची आपल्या नशिबाची सुद्धा साथ आपल्याला मिळेल. त्यामुळे होईल तेवढे कष्ट करण्याचा प्रयत्न करा आणि कष्टाला आणि नशिबाची आपल्याला साथ मिळावी यासाठी हे जे काही उपाय असतात तर ते सुद्धा करत चला. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.